तर बाकी चालू झाला बघा बेत. आणि भाकर कशी चुलीवर फुगली बघा, एकदम चुलीवर भाकरी खास होते ते बरं का. पण काय करायचं, कविता ताईला धोरण आली बघा सर्दी. तर भाकर कशी झाली आणि मेन आपली भाजी कशी झाली बघा, तरी कशी आली एकदम एक नंबर आहे का नाही. कट हो या बघा कशी आहे आपली निस.
नमस्कार बहिणीनो, पावसा पाण्याची काय कामं लावली ती बघा. मगाशी येताना आणलंय ह्यांनी मटण, मटण म्हणजे चिकन आणलंय. आणि घरात करायचं तर आता घरातलं लय मोठा घोटाळा झालाय. काय सांगायचं तुम्हाला, पावसा पाण्याची पेटवली चूल, जळण ठेवलं होतं गोट्यात वाळल्या जाग्याला, पावसाचं पाणी तर बघा इकडे यायला लागलंय. असं स्वयंपाकाचं लय वांदा म्हणजे लय झालं या.
तर इथं आपलं घेतलंय बघा धुवून फेन चकाचक मटण, हळद फिळद मीठ टाकली. आता थोडासा खोबऱ्याचा कूट, आलं लसूण कोथिंबीर लावायला लागली.
सगळं म्हणजे चिकन हे धुवून घेतलंय ना, हळद मीठ टाकलंय, जरा खोबरं लसूण टाकलंय, कोथिंबीर जरा एक जीव किती करून शिना तेल तापायला लागलंय आपलं. जरा काय चवीचं खायचं आहे आज, जरा आळणी आलंय तोंडाला ह्यांच्या.
अहो आळणी द्या सोडून चुलीच्या काय बी तुम्हाला मी पहिलं सांगितलं, चुलीची सर कशाला येत नाही.
हा
आज मस्तपैकी ह्याला म्हणलं गावंढळ पद्धतीत गावाकडे जशी चुलीव बनवत होती तसं बनव.
आता रोज खातायच की व.
अगं दररोज हाय ग, पण आपलं ते गॅसवर असतंय ग.
हा रोजच नव, रोजच पाहिजे चांगलं चवीचं चमचमीत रोजच पाहिजे. कुठं आणायचं रोज सांगा बरं.
दररोज तुझं कसं असतंय माहित आहे, वत हांडाभर पाणी न कर कालच्या वणी म्हणल्यागत काम असतंय. म्हणून आज जरा आणलंय बघा.
चांगलं करून घातल्यावर तर
ह्या बघा कसं झालंय बघा, मसाला लावले तर बरं, मसाला काहीच नाही तर हे नुसता खोबऱ्याचा कुटन हळद आणि मीठ टाकलंय, बाकी आपल्याकडे काय नाही. आपला मुटका मसाल्याचा बेत असतोय. तर तेल लागलंय कडाय आणि तेल बी तुम्हाला दिसतंय, एक पळी ते दीड पळी लयत लय तेल आहे, जादा नाही. तर या बघा चाललं आता आपलं मटण.
खाई पावसानं तर जोर केला की व.
हा करू दे, येऊ दे ते, नाही तर कधी यावं. तर ह्या बघा रिमझिम चालू झाली बरं का. पण आता पेरलेल्या मका वाळल्या ते जे जे आहे त्या त्यालाही आपलं बरं आहे.
चांगलं आहे.
हा त्या वलीवर मकाच उगून येते.
ओम बाई सांडू सांग बाई,
आणि इकडे बघा मागं पाणी कसं टिपी टिपी टिपी. आता हे आपलं मटण शिजोस तर कमीत कमी बरं का गोट्यात पाणी येऊन ये.
चुलीत पाणी जाऊन म्हणजे बरं मटण शिजत.
अहो हे चिकन आहे, दोन तीन जाळ ढाणक्या बाज लावलं की शिजतंय का नाही?
अव हे चूल म्हणलं होतं कार्यक्रमाला टायमिंगला इली कोणी घ्यावं, कशाचं हे पावसाचं उघडं नाही काय, या पावसाने याड केलंय सांडू.
नाही गोठा आपल्याला काही का होईना ऍडजस्ट करून घ्यायचं आहे बरं का, नीट करून, कारण कार्यक्रमाच्या टायमाला आपल्याला ह्या चुली बनवायच्या त्या भाकरी करता आहे का नाही.
मग काय तर लय राडा उठल कार्यक्रमाच्या टायमिंगला
आणि मेन तुम्हाला सांगायचं एक राहिलं, आपलं जे बोकाड शिजवायचं आहे का नाही ते तांब्याच्या हांड्यात शिजवायचं आहे, मोठ्या हांड्यात.
मोठ्या
तर त्याच्यात कशी भाजी होती तुम्हाला दाखवतो आपल्या मुटक्या मसाल्याची जो. पण लोक काय करते ते लोक म्हणून तर जुनी परंपरेत काय पितळच नाही तर तांब्याचा हांडा असायचं, चांगलं त्यात चवीला लागायचं.
चांगलं चवीला लाग
तर आता हे आपलं आलं आलिमलेम तर बोल बोलत हे बघा चालू आहे इथं कसा बेत दणके बाजभर.
बोलत बोलत
तुमच्या कविता ताईला हे बघा इकडे बसल्यामुळं धोर
या असलं खाऊन शिना बायको घालती करून शिना, मग काय म्हणला लिहो का
काय लेकाचं तर लेख बी मला खावं लागतोय का नाही खावं लागत बापू.
मग
आणि लेकाचं तर काम काय नुसतं शिजतो राव कशा आहे का नाही.
मग काय मला तर वाटतंय आता शिजलं.
आला का अजून शिजायचं आहे. आणि आज चिरलं फिरलं नाही बरं का, हाय असं पीस मोठं लाट ठेवलं तर जरा जास्त वेळ शिजू.
शिजतंय की नाही उशीर लागत त्याला. आता हे पावसानंच जोर केलाय बघा आता. आ
उघडली की ग बाय मी
कवा उघडायचा आणि काय
म्या तर हिला म्हणलो होतं आज मस्त बाकी मकाच्या चुली खमंग आराव भाजलेल्या भाकरी
आरावर करणार आहे. किती जरी पाऊस आला तर इथं अशी वीस करून देते की वर कर साडी काढून द्यायची.
चारी चारी काढून द्यायची, पण आताच नाही, जरा आला मोठा पाऊस तर देऊ. तर बघूया अजून ही भाजी कशी करते, मकाच्या भाकरी कशा बनवते आणि असल्या पावसात कसा स्वयंपाक करते हे बघणं महत्वाचं आहे बघा.
असल्या पावसात कशी का करणार, पण खायला करून चमचमीत दिलं म्हणजे बाद झालं आम्हाला.
हा आणि हे बघा इकडं आत्ताशी पाटापर्यंत ओगुळ आलाय बरं का.
काय आता खरं नाही माझं, पावसानं चांगला जोर धरला या.
तर हे बघा हे कसं शिजलंय बघा, कलर तर कसा आहे निसता बघा, वता पाणी झालंय गरम. चालू आहे बघा इकडे उभारायला आपलं पावसा पाण्याचं फुरकं देऊन निसता मिठाचं पाणी वाढायला का नाही. तर जरा आलंय शितुडं कमी बरं का.
खाऊ द्या की त्यांचं चालू आहे पोळत इकडे.
बरं असू द्या, खाऊ द्या लेकरांना. तर आता आपली बनवायची आहे भाजी. तर शिजलंय बघा, दोन तीन जाळात का नाही ढणक्या भात शिजून निघाले.
एकदम मस्तपैकी शिजलं या.
तर आता भाजीची तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवायची की कशी भाजी बनवती कशी नाही, कारण आता भाकरी होस तर वेळ होणार आहे.
लय वेळ होणार,
लाईटी तर हे बघा लागले ते तुम्हाला दिसतंय, पाक कडूस पडून गेलं या
गोट्यात लाईट नाही आपल्या. बल काय त्या पावसानं राहत नाही तर बल
बल जाते तर तडातड. तर आता तेल वतायचं आहे बरं का, तेल बी आज आपल्याकडे लय आहे बरं का. हाय तीच पण दाखवाय न ग का तुम्ही काय टाकताय कसं बनवताय.
केली मी गिरवी टमाट्याची कांद्याची घेऊया बाजून.
तर आता पहिल्यांदा गेली बघा गिरवी तेलात निसत्या, फक्त आपण काय टाकली गिरवीच, कांद्याची आणि टमाट्याची पेस्ट आहे बरं, बाकी काय देखील नाही तुम्हाला दिसतंय त्यात.
गिरवी टाकली, कांद्या टमाट्याची पेस्ट आपलं म्हणलं तरी चालतं या. लाल भडक भाजून घ्यायचा बरं का.
तर जरा हे लालसर भाजून घ्यायचं आहे म्हणते. तर हे बघा ह्याला तेल सुटलंय आणि कलर बी चेंज झालाय, जरा काळपट असं तांबूस झालंय. तर आता ह्यात घ्यायचं काय टाकून,
त्यात घ्यायचं आहे आता खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं आणि आपला काळा मुटका मसाला.
तर हे बघा इथं खोबऱ्याचं किस टाकला, म्हणजे खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूणची जी पेस्ट बनवली होती ती टाकली आहे. चालू आहे भाजायला, पण ती जवळ धरली सगळे धुरानं काही कळत नाही. तर आता टाका आपला मस्तपैकी काळा मुटका मसाला.
बोलत बोलत शिजत शिजत कडूस पडलं वय.
आता बघा आपण टाकलेच कडूस पडताना शिजू म्हणल्यावर कडूस पडणारच आहे.
नाही नाही आणले आणले तुम्हाला हीच बनवून देते की लगेच डायरेक्ट.
तर काय तुम्हाला लय काम हो का नाही ते.
नाही नाही आम्हाला चौफळाच आहे.
तर एक चमचा, हे दोन चमचे आणि अजून एक तीन बास की राव. तर हे आपला मुटका मसाला गेलाय बा, सुक्का मसाला, ही काळा मुटका मसाला.
वला हाय सुका हाय जसा पाहिजे तसा हाय.
कारण कसं आहे, बरेच जण म्हणायला लागली आम्हाला वल्ला नको सुका पाहिजे, म्हणून आपण दोन नमुने जर ठेवलाय, पण एकच क्वालिटी आहे.
जास्त मागणी वाल्यालाच आहे बरं का बहिणीनं, वल्या आपल्या मुटक्या मसाल्याला. आणि जास्त ऑर्डरी कुठं नाही त्या तर मुंबई, पुणा, औरंगाबाद तिथून आहे त्या ऑर्डरी भरपूर, दिल्ली.
तर हे बघा, या मसाल्याने तेल सोडलं बघा, तुम्हाला कलर तर दिसतोय कसा आहे ते, पण इथं काय ओ सारखा जाळ लागत नाही, फुकू फुकून का नाही.
काय झालंय आज ती पाऊस आल्यामुळे जरा जळण भिजलंय, त्यामुळे धुपतंय, दुसरं काय होत नाही.
तर चला घ्या बरं आपली भाजी बनवून पटकन, तेल सुटलंय तोपर्यंत.
भाजू दे की वीस भाजाय पाहिजे
आता कसलं भाजायचं आहे अजून?
ठेव का वाटलं पाहिजे का नको.
यात गेलं आपलं चवीपुरतं मीठ. अजून
मी मिठाच्या पाण्यात शिजवताना भरपूर म्हणजे टाकलं होतं मीठ, कारण की शिजवतानाच मीठ भरपूर टाकलं की मटणाला चव येते, त्यामुळं मटण मिठात शिजवतानाच भरपूर मीठ टाकून घ्यायचं. तर आता तेल लागलं
तेल सुटलंय मस्त बाकी, तेव्हा दिसतंय तेल बुडबुडे आलेले. पण
गरम आहे व पोळतंय, तुम्हाला लगेच व्हावं वाटतं या.
आम्ही म्हणलंय काय लगेच करा दमा ना हो, उद्या सावकाश उद्या.
अजून भाकरी करायच्या त्या लेकरं धारा काढायला लागली की.
अरे वाई गेले ह्यात मटण.
मोकळ्या वातावरणात करून खाण्याची मजाच वेगळी बरं का बहिणी.
तर हे सुक्कं बनवलं असतं तर असं झालं असतं बघा, पण आपल्याला काही सुक्कं बनवायचं नाही.
मकाच्या भाकरी येते त्यामुळे सुक्क नाही, मकाच्या भाकरीला भाजी भरपूर लागते. तर आपलं जरा जाऊ द्या मिठाचं पाणी यात.
तर उकळी आल्यावर आपली भाजी कशी दिसते तुम्हाला दाखवतो बरं का. तर बाकी चालू झाला बघा बेत आणि भाकर कशी चुलीवर फुगली बघा, एकदम चुलीवर भाकरी खास होते ते बरं का. पण काय करायचं, कविता ताईला धोरण आली बघा सर्दी. तर भाकर कशी झाली आणि मेन आपली भाजी कशी झाली बघा, तरी कशी आली एकदम एक नंबर आहे का नाही. कट हो या बघा कशी आहे आपली निसती बघा भाजी बी घट्ट आणि तरी बी एक नंबर आहे. तर मित्रांनो आता झालं जेवणाचं टायमिंग, भाकरी होतील असे आपली लेकर जेवणार आहेत पहिल्यांदा. तर या सगळी तुम्ही जण जेवायला.
जेवायला.